सेवानिवृत्त कॉलेज कर्मचाऱ्यांना वसूल केलेली रक्कम परत करावी अशी मागणी सोलापूर विभागीय शिक्षण सहसंचालकांकडे करण्यात आली.
सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना महाविद्यालयीन कर्मचाऱ्यांना लागू झाल्यानं वसूल केलेली रक्कम सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना परत मिळण्याबाबत उच्च शिक्षण सोलापूर विभागाचे शिक्षण सहसंचालक डॉक्टर उमेश काकडे यांना सोलापूर जिल्हा कॉलेज कर्मचारी युनियनच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी लेखाधिकारी प्रज्ञा कांबळे, विद्यापीठ सिनेट सदस्य AB Sangve, युनियनचे सरचिटणीस राजेंद्र गिड्डे, खजिनदार राहुल कराडे, प्रमोद जाधव, सुरेश वाघमारे आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी डॉक्टर काकडे यांनी सांगितलं की या विभागातील 22 कर्मचाऱ्यांना वसूल केलेली रक्कम द्यावी असे डिसेंबर महिन्यातले आदेश आहेत, परंतु अकाउंटंट जनरल मुंबई या कार्यालयाच्या तांत्रिक चुकीमुळे ही रक्कम संबंधित सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा झालेली नाही. या संदर्भात अकाउंटंट जनरल मुंबई तसंच सोलापूर ट्रेझरी कार्यालयास तांत्रिक चूक दुरुस्त करण्याबाबत पत्र लिहिण्यात येईल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं.